तर नमस्कार मित्रांनो, मी गावठी गेमिंग खेळायला लागलो आज. तर हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तर तुम्ही आपण म्हणजे आपण आता पीकवर उतरणार आहे. तर जी या व्हिडिओवर नवीन आहे ती त्यांनी खाली लाल अक्षरात लिहिले सबस्क्राईब, तिथं सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा भावांनो. तर मी पीकवर उतरायचं ठरवले आणि तुम्हाला तर माहितीच आहे पीकवर किती बंद उतरतात. मग पीकवर उतरायचं म्हणलं तर जरा धोका असतो, पण आपण आता तुमच्यासाठी इतकं व्हिडिओ बनवतो, तर तुम्ही आपल्याला सपोर्ट करा भावानं. तर पीकवर इथं उतरलो, उतरल्या इथं सगळं मोकळंच, कुठं काय लूट गावना. इकडं आत शिरलो, इथं गनबिन घेतली, तर तिकडं वर बघा पीक बंद उतरतात. मग तिकडं केला प्रयत्न, पण तिकडं काय आपल्या गोळी जात नाही. मग इथंच लूट करत होतो, तर इथं लूट लूट करत करत मी इथंच फिरत होतो, तेव्हा एक बंदा दिसला. जरा डॅमेज केलं त्याला, तो तो बंदा लपला. मग त्याला रश करायला गेलो तर ती मलाच मारायला लागला. त्यावर त्याला नॉक केला, नॉक करूच तो फिनिश केला. धन्यवाद.